हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग मस्त आणि एकदम छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. आणि जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी दुपारी 12 वाजता व्हिडिओ टाकते. चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर प्रत्येकाचं एक मस्तपैकी असं स्वप्न असतं, ते म्हणजे मस्तपैकी आमचं घर असावं, छानशी गाडी असावी आणि बरंच काही. तर स्वप्न कुणाचं पूर्ण होतं? जे स्वतःवरती विश्वास ठेवतात त्यांचं, शिवाय मेहनत करतात त्यांचं. आणि स्वप्न बघितल्याशिवाय पूर्ण होत सुद्धा नाही आहे. ठीक आहे. तर सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे स्वप्न पहिलं बघितलं पाहिजे की आम्हाला हे करायचं आहे, ते करायचं आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मेहनतसुद्धा केली पाहिजे. स्वतःवरती विश्वास ठेवला पाहिजे, जेणेकरून आपले स्वप्न पूर्ण होतील. आणि जर तुम्ही हिंमत हारताल तर तुमचे स्वप्न पूर्ण होणार नाहीत किंवा तुम्ही कष्ट करायला लाजचाल किंवा भेचाल किंवा तुम्ही करणार नाही तर तुमचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. त्याच्यासाठी ठेवा आणि मेहनत करत राहा, तुमचं सुद्धा स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. ठीक आहे. आज एक मस्तपैकी असं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. ते कुणाचं झालेलं आहे किंवा कसं झालेलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी पटकन खाली जाऊया, कोणतरी आलेलं दरवाजा उघडते. चला तर मग कुठं चालू आहे ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे सरप्राईज. घरात जायचं नाही जेवायला तर जेवायचं. कव्हरी लावले आणखीन चांगली दिसते आतमध्ये. म्हणजे तसं आठवण हे पूर्ण आहे ना त्या ह्याच्यावर वाटायला लागलं, ह्याच्यावर. कुठं आहे का ते?
नाही, निंबू आण, वरून आणावं लागतं. ते नाही चालवतील ते
बोलला आहे तो लागत बी नाही.
तुम्हाला लागतं ना?
मम्मी येणार होती पण आता थंडीमुळं नाही आली.
ते व्यवस्थित नाही ठेवलं तुम्ही मध्यभागी.
नाही ठेवले मी, ते फुटले ना, लय झाले.
बस बस.
उतरू हातात घाल.
हा.
लय असं लढ लावायची.
फोटो काढ.
ए अरे केक केक सांभाळा केक. ए लाव रे. फटाका फटाका फटाका.
खूपच इतकं छातीत दुखत होतं त्या याच्यामुळे, ऍसिडिटी झाल्यासारखं.
रेंटेक दोन रेंटेक खाऊन झालं. अगं फाटेल ना. नाही फाटत. सोड तू.
हे बाई, पातळ हे आहे,
नाही फाटत.
हे नाही नाही.
जेवण वगैरे झालेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की गाडी कोणी घेतलेली आहे, तर गाडी माझ्या भावाने घेतलेली आहे. तर गाडीची मस्त पूजा वगैरे झालेला आहे आणि शिवाय आज त्याचा बड्डेसुद्धा होता, तर बड्डेच्या दिवशी त्याला गाडी घ्यायची होती. तर मस्तपैकी त्याच्यासाठी छान असा मस्त दिवस आहे त्याच्यासाठी नाही आमच्या सगळ्यांसाठी. आणि शिवाय आज त्याच्या बड्डेच्या दिवशी त्यांनी मस्तपैकी असं स्वतःसाठी एक गिफ्ट घेतलेलं आहे, समजा की कार घेतलेली आहे. आणि त्याला कार महागच घ्यायची होती, पण आज बड्डेच्या दिवशी म्हटलं नको, पाठी घेताना नको घ्यायची म्हणलं तर आज बड्डेच्या दिवशी घेऊया. आणि आज गाडी आलेली आहे. तर त्याच्यासाठी सचिनसुद्धा दिवसभर तिकडंच होते. सचिन, माझा भाऊ वगैरे सगळे तिकडंच होते आणि त्याच्यासाठी आज दवाखान्यात जायचं सुद्धा माझं राहून गेलं. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, उद्याच्याला जाईल आणि उद्याच्याला दवाखान्यात जाताना सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. चला मस्तपैकी बड्डे झालेला आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आता असंच जर तुमचं काही असंच मस्तपैकी असं स्वप्न असलं तर त्याच्यासाठी मेहनत करा आणि तुमचंसुद्धा स्वप्न एक दिवस नक्कीच पूर्ण होणार आहे. तर चला तर मग पटकन आता घरी जाऊया. आणि माझ्या फोनमध्ये चार्जिंग खूप थोडीशी राहिलेलं आहे, तर फोन कधी पण मध्येच बंद होऊ शकतोय. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते आणि अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला तर आता मी घरी जाते. आणि सचिन एक मस्तपैकी असा गुच्छ आणला होता फुलाचा, त्याच्यातलं एक फूल काढून मी माझ्या डोक्याला लावलेला आहे आणि खूप छान वाटतंय, फुल वगैरे लावलेलं आहे. काल क्रिसमस होता, त्याच्यासाठी सगळं गार्डन पूर्ण मस्तपैकी असं सजवलेलं आहे, लाईटिंग केलेलं आहे पूर्ण. तर बघू शकता किती मस्त दिसतंय. तुम्हाला आणखी इकडून दाखवते. तर असं मस्तपैकी असं गार्डन सजवलेलं आहे. कोणताही सण वगैरे असला ना तसं गार्डनला वगैरे लाईटिंग वगैरे लावतात, तर खूप छान दिसतं. आणि आता उशीर झालेला आहे, तर सगळे लोक झोपलेले आहेत, कुणीही खाली दिसत नाही. आम्हालाच खूप उशीर झाला आणि सचिन आणि स्नेहा तिथं थांबलेले आहेत माझी वाट बघत. तर चला आता मी पण घरी जाते. आणि स्वप्नील आणखीन आलेला नाही, तो पाठीच आहे, तर म्हणला मी धमासोबत येतो, तुम्ही जावा पुढे. तर स्नेहाचं चालली काही लवकर चल, उशीर झाला, तिला झोप लागली, उद्या क्लासला वगैरे जायचं आहे. तर चला तुम्ही भेटू उद्या, चला तोपर्यंत बाय बाय.